लग्न कधी रे? आता या प्रश्नाचं काय वाटनाच झालंय. मी घरच्यांना सांगितलंय, आता एका पण मुलीचा फोटो माझ्या पुढं आणायचा नाही हा. पण मम्मीचा कसा तर झालेला चेहरा बघून पुन्हा एक नकार घंटा ऐकायला घरातनं बाहेर पडतो कांदेपोहे खायला. मागच्या महिन्यात 35शी पार केल्या. नाही, तशी पहिल्या पहिल्यांदा चांगल्या स्थळांना आम्ही पण मस्ती केली सोडा. मामाच्या आणि आत्याच्या पोरांच्या लग्नात बस्त्यापासनं वरातीपर्यंत सगळं हसत खेळत पुढं होऊन केलं. पण आतनं लई एकटा होतो. आता या एकटेपणाची सवय होईल का काय अशी भीती वाटाल्या. कोरडवाहू शेती, घर साधं, हो नोकरी बेताची, हे सगळंच माझ्या लग्न जुळण्याच्या मुळावर उठल्यात असं वाटालंय. 4 दिवसापूर्वी आमच्या गल्लीतल्या पक्याचं लग्न झालं. पठ्ठ्या 38 वर्षाचा होता. आता मला वाटायला लागलंय अजून 2-3 वर्ष तरी कांदे पोह्याच्या प्लेटा पालत्या घालायला म्हणजे संपवायला काय हरकत नाही हो. काय म्हणता, हाय का तुमच्या वळखीत पाहुण्यात एखादी पोरगी?